आणि आता एक राजकीय बातमी पाहूयात. सदोष मतवधाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळानं निवडणूक आयोगाकडे केली आहे. आज विरोधक आणि निवडणूक आयोगाच्या भेटीचा दुसरा भाग पार पडला. आधी मतदार याद्या तपासा, सुधारा आणि मगच निवडणूक घ्या ही मागणी सर्वपक्षीय नेत्यांनी आज लावून धरली. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत छाप पडली ती Raj Thackeray ंची. या पत्रकार परिषदेत दोन नावं प्रामुख्यानं सगळ्याच वक्त्यांनी घेतली आणि ती म्हणजे Devang Dave आणि Rekha Gupta. हे दोघे नेमके कोण आहेत आणि मतदार यादी घोळात यांची नावं विरोधकांनी का घेतली आहेत, आपण पाहूयात.
मतदार याद्या आहेत ह्या जर समजा दाखवतच नसेल तर मला असं वाटतं की पहिला घोळ इकडे आहे.
की राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाचा सर्व्हर हा महाराष्ट्रात दुसरा कोणीतरी चालवतो.
मग जर पाच वर्ष जर समजा या निवडणुकांमध्ये गेलेली असली तर मग याद्या सुधारण्यासाठी अजून सहा महिने गेले तर काय फरक पडतो?
वीस हजार मतदार हे बाहेरून आणून मी मतदान करून घेतलं, हे आता आमदार सांगतायत.
मग त्यांच्यावरती सदोष मतवधाचा गुन्हा दाखल करावा का?
सदोष मतवधाचा गुन्हा दाखल करा, विरोधकांची ही नवी आणि एकमुखी मागणी. मतदार यादीतल्या घोळाबद्दल विरोधक आणि निवडणूक आयोगाच्या भेटीचा आज पार्ट टू पार पडला. त्यामध्ये आणखी एका नव्या कॅरेक्टरची एंट्री झाली आहे आणि ते कॅरेक्टर म्हणजे Devang Dave.
Devang Dave हे निवडणूक आयोगाचे हे एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि हे कुठेच लपून राहिलेलं नाही. त्यांच्याकडे जो कंत्राट दिला आहे, डिलिटेशनचं डिलीट करायचं पण आहे ना, ॲडिशनचं पण आहे, डिलिशन पण आहे, ॲडिशन, दोन्ही काम तो करतो आहे वेबसाईटवर अधिकृतपणे जाऊन. कारण अधिकृत कंत्राट दिल्यामुळे वेबसाईट हाताळण्याचं काम त्याच्याकडे आहे आणि तिथूनच कदाचित घोळ असावा असा आमचा गोड समज आहे.
वडेट्टीवारांसोबतच जयंत पाटलांचा रोखही Devang Dave यांच्याकडे होता. मात्र जयंत पाटलांनी कुणाचंही नाव घेतलं नाही.
आमचा दावा असा आहे आणि आमचा समज व्हायला लागलेला आहे की राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाचा सर्व्हर हा महाराष्ट्रात दुसरा कोणीतरी चालवतो असा आमचा आता अनुभव व्हायला लागलेला आहे.
ज्यांच्याकडे विरोधक बोट दाखवतायत ते Devang Dave हे भाजपच्या युवा मोर्चाचे I T आणि सोशल मीडियाचे राष्ट्रीय संयोजक आहेत. ते भाजप प्रदेश निवडणूक व्यवस्थापन समितीत सदस्य राहिलेत.
दवे यांना संघटनात्मक आणि निवडणूक व्यवस्थापनातल्या कामाचा अनुभव आहे. यापूर्वी त्यांनी सोशल मीडिया प्रदेश संयोजक म्हणूनही भाजपसाठी कामगिरी पार पाडली आहे. I support Narendra Modi social central या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मची स्थापना त्यांनी केली. नरेंद्र मोदींनी घेतलेले निर्णय या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरून जनतेपर्यंत पोहोचवले जातात. हेच Devang Dave निवडणूक आयोगाची वेबसाईटही सांभाळतात असा विरोधकांचा आरोप आहे. मात्र Devang Dave यांनी हे सगळे आरोप फेटाळलेत.
त्यांनी हा नवीन फेक नरेटिव्ह हे आणण्याचा प्रयत्न केलाय, ते म्हणजे वोट चोरी. आणि मी तुम्हाला सांगतो की वोट चोरी करत असताना कशा प्रकारे आपल्या देशामध्ये इलेक्शन कमिशन ज्या पारदर्शी पद्धतीने काम करतो, तर त्याला कुठेतरी प्रश्नचिन्ह लोकांचे निर्माण व्हावे, त्याचा हा मला वाटतं केविलवाणा प्रयत्न महाविकास आघाडी आणि त्यांचे सर्व नेते हे करायचा प्रयत्न करत आहेत.
विरोधी पक्षाच्या शिष्टमंडळानं निवडणूक आयोगाची भेट घेतल्यानंतर पत्रकार परिषद घेतली. ही पत्रकार परिषद खऱ्या अर्थानं जिंकली ती Raj Thackeray यांनी.
मतदारसंघ एकशे एकसष्ट चारकोप, नाव नंदिनी महेंद्र चव्हाण, वडिलांचे नाव महेंद्र चव्हाण, वय वर्ष एकशे चोवीस, वय एकशे चोवीस. आता वडिलांचे डिटेल्स, नाव महेंद्र कुमार श्रीनाथ चव्हाण, वडिलांचं नाव श्रीनाथ चव्हाण, वय त्रेचाळीस. कोणी कोणाला काढले तेच कळत नाहीये. आणि विषय, विषय गंभीर आहे, जरा समजून घ्या. आणि आत्ता आम्ही फक्त त्यांच्यासमोर एवढंच सांगितलं की या मतदार याद्या जोपर्यंत सुधारणा होत नाही, तुमची सुधारणा होत नाही, तोपर्यंत निवडणुका तुम्ही घेऊ नका. आत्ता साधारणपणे आपण जर समजा महानगरपालिकेच्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जर समजा आपण पाहिल्या तर गेल्या पाच वर्षामध्ये निवडणुका झालेल्या नाहीयेत. मग जर पाच वर्ष जर समजा या निवडणुकांमध्ये गेलेली असली तर मग याद्या सुधारण्यासाठी अजून सहा महिने गेले तर काय फरक पडतो? आणि मला असं वाटतं की या याद्या सुधारल्याशिवाय त्यांनी निवडणुका घेऊ नये, हेच आज आम्ही त्यांना सर्वांनी सांगितलेलं आहे. विधानसभा निवडणुकीनंतर दोनशे बत्तीस जागा या ह्याच्या युतीच्या महायुतीच्या निवडून आल्या, दोनशे बत्तीस. पण या दोनशे बत्तीस जागा निवडून आल्यानंतर देखील मला असं वाटतं तुम्ही सगळेजण त्याला विटनेस आहात, संपूर्ण महाराष्ट्रात सन्नाटा होता.
गठ्ठ्यानं घ्यायला तयार नाही, गठ्ठे.
ते सांगितलं, निवडणूक आयोग निवडणूक आयोगाने सांगितलंय मतदार याद्या बदल करण्याचा आमचा अधिकार नाही, उत्तर दिलं त्यांनी.
ज्या प्रकारचा जल्लोष महाराष्ट्रामध्ये व्हायला पाहिजे होता त्या प्रकारचा जल्लोष महाराष्ट्रामध्ये नव्हता. हे कसलं द्योतक आहे?
सर्वांना धक्का बसला, म्हणजे निवडून आलेल्यांना पण धक्का बसावा, निव-, पडलेला बसतोच, पण निवडून आलेल्यांना पण धक्का बसावा ही कोणती निवडणूक आहे? तुमच्या जर लक्षात असेल कदाचित त्या पत्रकार परिषदेला जर समजा तुम्ही असाल तर दोन हजार सतराला पण मी हेच बोलत होतो, तेव्हा पण होती, तेव्हा पण होती, त्या तेव्हा पण होती. खरं तर याच्यामध्ये अजित पवार पण होते त्यावेळेला, खरं तर त्यांनी यायला पाहिजे होतं आज. आणि त्यावेळेला ते तावा तावाने बोलत पण होते.
तर लोकशाही हुकुमशाही पद्धतीनं चालू देणार नाही असं उद्धव ठाकरेंनी ठणकावलंय. मतदार याद्या पूर्ण तपासा आणि मगच निवडणूक घ्या अशी मागणी जयंत पाटलांनी केली आहे. तर निवडणूक आयोगाच्या उत्तरावर समाधानी नाही असं थोरातांनी म्हटलंय.
थोडक्यात एक तर निवडणूक आयोगाने एक स्वीकारलं पाहिजे की त्यांचा पुनर्जन्मावरती तरी विश्वास असला पाहिजे, आणि नाही तर जे मतदार हयात आहेत आणि त्यांचा मतदाराचा अधिकार हा हिरावून घेतला आहे, डिलीट केलेला आहे, मग त्यांच्यावरती सदोष मतवधाचा गुन्हा दाखल करावा का? आणि पुढचा विषय जो आम्ही सांगितला आहे तो याच्या पुढचा येईल, तो म्हणजे आता पहिला ई व्ही एमवरती आमचा आक्षेप आहेच, ई व्ही एमचा आक्षेप कमी पडतोय की काय म्हणून आता मुंबई महापालिकांच्या निवडणुका सुद्धा ई व्ही एमवरती तर घेतल्या जातच आहेत, पण व्ही व्ही पॅट पण त्याच्यात ठेवणार नाही.
विधानसभेला या सिस्टीम पूर्ण मोडण्यात आल्या आणि संध्याकाळी पाच नंतर कुणी किती मतदान केलं हे कधीच जाहीर करण्यात आलं नाही. एकदम दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फायनल टॅली जाहीर करण्यात आली. हे पारदर्शकतेच्या प्रक्रियेच्या विरोधात आहे.
आहे आणि हे सगळं घेऊन आम्ही निवडणुकीला, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरं जाणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि हे माझ्या मान्य नाही झालं पाहिजे. निकोप निवडणूक हा आपला पाया आहे लोकशाहीचा, तोच उद्ध्वस्त करण्यास निघालेला आहे. याच्यामध्ये पूर्णपणे राजकीय हस्तक्षेप असले पाहिजे असं आम्हाला वाटतंय आणि म्हणून आम्ही ही भेट ही आम्ही घेतलेली आहे.
नावं कशी काय डिलीट होतात हे सांगताना नालासोपाऱ्याच्या Rekha गुप्तांचं उदाहरण देण्यात आलं.
नालासोपारा मतदारसंघामध्ये सुषमा गुप्ता या महिलेचं नाव एपिक वेगळ्या एपिक नंबर I डीसह सहा वेळा नोंदवलेलं आहे आणि आपणच बारा ऑगस्टला विविध न्यूज चॅनलने माध्यमांमध्ये पुराव्यासह हे दाखवलं. दुपारी तीनला ती नावं असतात, सहाला ती नावं जातात. आमचा प्रश्न आम्ही निवडणूक आयोगाला विचारलेला आहे की ही नावं कुणी काढली, कुणी त्यावर तक्रार केली.
ज्या तुमच्या चॅनलवरती दाखवले गेले आहेत, मग जर समजा त्या चॅनलवरती दाखवल्यानंतर जर त्या याद्या गायब होत असतील आणि निवडणूक आयोगाला जर समजा ती गोष्ट माहिती नसेल तर मग हे कोण करतंय?
विरोधकांनी हे सगळे आक्षेप आणि तक्रारी निवडणूक आयोगासमोर मांडल्यात. आता याची दखल घेऊन निवडणूक आयोग पारदर्शक पद्धतीनं निवडणुका घेणार का आणि या निवडणुका कधी घेणार याची उत्सुकता आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.